भाजप प्रदेश कार्यालयात आज दिवसभर चिंतन बैठक होणार आहे. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये कोर कमिटीच्या बैठकीला आता सुरुवात झाली. प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव आढावा घेणार आहेत. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, mumbai भाजप अध्यक्ष आशिष शेलार, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह कोर कमिटीचे इतर नेते उपस्थित आहेत. विधान परिषदेच्या पाच जागा आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या बैठकीला विशेष महत्त्व आहे. सध्या या भाजपच्या चिंतन बैठकीला सुरुवात झालेली आहे. अनेक महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव आढावा घेणार आहेत. यामध्ये विधान परिषदेच्या पाच जागा आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकीत चर्चा केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला काहीसा पराभव पत्करावा लागला होता. त्या सगळ्या अनुषंगानं लोकसभेतला पराभव आणि आगामी विधानसभा निवडणुका या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि या चर्चेसाठी भाजपचे महत्त्वाचे नेते आता उपस्थित आहेत. प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव या बैठकीमध्ये आढावा घेणार आहेत. भाजप प्रदेश कार्यालयात आता चिंतन बैठकीला सुरुवात झाली. त्यामुळे या बैठकीमध्ये कशा पद्धतीचं चिंतन केलं जाईल, कशा पद्धतीनं चर्चा होईल आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही निर्णय घेतले जातात का, हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. भाजप प्रदेश कार्यालयात चिंतन बैठकीला सुरुवात झालेली आहे. फडणवीस, बावनकुळे, आशिष शेलार, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे असे महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित आहेत. प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव हे आढावा घेणार आहेत.
मला नाही वाटत की या ठिकाणी विधान परिषदेच्या नावावर कुठे चर्चा होईल. दिल्लीला आमचे हायकमांड आहेत, ते त्या संदर्भामध्येच निर्णय घेतील. इथे त्या विषयावर मला नाही वाटत की चर्चा होईल.
प्रदेशा प्रदेशाध्यक्ष बदलण्यावर काय? प्र, प्रदेशाध्यक्ष.
अजिबात कुठल्या अशा कुठल्याही विषयावर चर्चा नाही आहे. बदल अदल नावं या कुठल्याही विषयावर या ठिकाणी मला वाटतं चर्चा नाही आहे. या ठिकाणी लोकसभेच्या निकालानंतर त्या विषयावर चर्चा होईल. आगामी विधानसभा आहेत, त्याची रणनीती काय राहील त्या विषयावर चर्चा होईल.
Zee twenty-four Taas.